विजापूरमधील अजून एक ठिकाण की ज्याला पंचवीस रुपयांचं तिकीट आहे आणि फॉरेनरसाठी तीनशे रुपयांचं. तर हे आहे.
तर मित्रांनो, विजापूरमध्ये आल्यानंतर आपल्याला अजून एक ऐतिहासिक स्मारक, त्याचप्रमाणे जे मशीद आहे ते आपल्याला पाहायला मिळेल की ती म्हणजे इब्राहिम रौजा. आणि ही इब्राहिम रौजा आपल्याला विजापूर या शहरामध्येच आहे. आणि तुम्ही गोल घुमटला भेट देण्यासाठी आला असताना तुम्ही नक्कीच हे स्मारक बघा, हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. तर या तर आपण पाहूयात इब्राहिम रौजा हे जे मशीद आहे. आता या ठिकाणी आपण आलेलो आहोत, जे त्यांचं कोरीव काम आहे, त्याचप्रमाणे त्यामध्ये जे बांधकाम केलेलं आहे त्याचं जे एक उत्तम शैलीचा नमुना आहे ते देखील आपण पाहूयात. तर चला तर पाहूयात इब्राहिम रौजा.
शहराच्या पश्चिम सीमेवरती असणारी ही जी वास्तू आहे यामध्ये प्रवेश करण्यासाठी आपले जे चपला बुटं आहेत ते आपल्याला बाहेरच सोडून जावे लागतात. प्रवेश केल्यानंतर आपल्याला समोर सुंदर असे दोन वास्तू दिसतात की ज्या वास्तूंची निर्मिती इब्राहिम आदिलशाह दुसरा यांनी केली होती आणि हे ज्या वास्तू आहेत त्या सोळाशे सव्वीसमध्ये पूर्ण झाल्या. आणि इब्राहिम आदिलची जे राणी ताज सुलताना हिच्यासाठी ते बनवण्यात आले होते, पण तो तिच्या आधी मरण पावला म्हणून त्याला थडग्यात दफन करण्यात आले. आणि हेच एका शिलालेखामध्ये मलिक संदल यांनी या संकुलाचा वास्तुविशारद म्हणून यांना श्रेय दिलं जातं. तर या इमारतीमध्ये जे इब्राहिम आदिलशाह तसेच त्यांची जी राणी ताज सुलताना आणि कुटुंबातील इतर चार सदस्यांची कबर आहेत. आणि याचे जे दरवाजे आहेत ते दरवाजे टीक वूडने बनवलेले आहेत. तसेच याच्या खांबांवरती त्याचप्रमाणे याच्या भिंतींवरती अत्यंत एक कोरीव सुंदर असे नक्षीकाम आपल्याला पाहायला मिळते. आणि यामध्ये सर्वात सुंदर असं ताजमहालसाठी प्रेरणा याच इब्राहिम रौझाकडून घेतली गेली असं देखील म्हटलं जातं. यामध्ये कोरीव त्याचप्रमाणे हे जे दरवाजे आहेत ते टीक वूडप्रमाणे बन टीक वूडचे बनवलेले आहेत. आणि यामध्ये कुराण शरीफची जी वाक्य आहेत ते या ठिकाणी कोरलेले आहेत असं म्हणतात. तसेच ही जी चौरस इमारत आहे त्याची बाजू सुमारे तेरा मीटर आहे. आणि या प्रांगणामध्येच जे याचे शिल्पकार तसेच जे वास्तुविशारद म्हणू शकतो आपण त्यांचीसुद्धा कबर या प्रांगणामध्ये आपल्याला पाहायला मिळते. तसेच प्रत्येक कोपऱ्यावरती जे सडपातळ मिनार आहेत त्यांनी सुशोभित असं नाजूकपणे नक्षीकाम यामध्ये करण्यात आलेलं आहे आणि मध्येच आपल्याला एक कारंजा पाहायला मिळतो. आणि याच वास्तूकडून प्रेरणा घेऊन जो आग्र्याचा ताजमहाल आहे तो तयार करण्यात आला होता.
तर मित्रांनो, आपण आहोत विजयपुरामध्ये म्हणजे विजापूरमध्ये आणि अजून एक आर्किओलॉजिकल साईट म्हणजे जे वास्तुकलेचा एक नमुना आहे ते म्हणजेच इब्राहिम रौजा. इब्राहिम रौजाचे आपल्याला जी मशीद आहे त्यामध्ये जे वास्तुकलेचा एक सुंदर असा नमुना आहे तो आपण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. या ठिकाणी एक मशीद आहे आणि या ठिकाणी एक त्यांचं इमारत आपल्याला पाहायला मिळेल. इकडे यामध्ये बघा, त्याच्यामध्ये जे कोरीव नक्षीकाम केलेलं आहे यांच्या भिंतींवरती, त्याचप्रमाणे यांच्या खांबांवरती, हे देखील एक महत्वाचीच गोष्ट आहे. त्याचप्रमाणे त्यांचे जे घुमर आहे ते देखील आपल्याला नक्षीकाम असलेलं पाहायला मिळेल. तर नक्कीच विजापूरमध्ये गोल घुमट पाहायला आल्यानंतर हे इतर जे आपले ऐतिहासिक किंवा जे एक अत्यंत उत्कृष्ट शिल्पकलेचे किंवा वास्तुकलेचे जे नमुना आहेत ते नक्कीच तुम्ही पाहायला या. या ठिकाणी देखील आपल्याला पंचवीस रुपयाचं तिकीट आहे इब्राहिम रौजासाठी येण्यासाठी आणि ते तुम्ही या ठिकाणी त्यांच्या एंट्रीच्या वेळेला देखील हे विकत घेऊ शकता. तर नक्कीच विजापूरमध्ये आल्यानंतर हे देखील एक ठिकाण आहे, ते नक्की पाहिल्याशिवाय तुम्ही परत जाऊ नका.